नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. हिंदू हृदय सम्राट सर सेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विलास मुळमचं विनम्र अभिवादन. मागील अध्यायात मी एका संवेदनशील विषयाला हात घातला होता. त्या विषयातून काही शिवसैनिक, कडवट शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिक नाराजही होतील. काही ठिकाणी मी ट्रोल होण्याची सुद्धा शक्यता आहे. पण विकिपीडियाच्या माध्यमातून प्रबोधनकार ठाकरे यांच्या लेखणीतून आलेले जे बेगडी हिंदुत्वाचे जे विचार आहेत ते विचार, त्या बेगडी हिंदुत्वाचा बुरखा टराटरा फाटण्यासाठी हा दुसरा अध्याय मी आपल्या भेटीसाठी, कडवट निष्ठावंत शिवसैनिकांच्या भेटीसाठी, मराठी माणसाच्या भेटीसाठी घेऊन आलेलो आहे. चुकबूल द्यावी घ्यावी. मागील अध्यायात आपण बाळासाहेब ठाकरे यांनी जे काही कार्य केलं होतं हिंदुत्वाबद्दल, मराठी माणसाबद्दल, ते अधोरेखित केलं होतं. या अध्यायात आपण जे बघणार आहोत, प्रजा समाजवादी पक्षाने शिवसेनेसोबत युती केली होती. प्रजा समाजवादी पक्ष तुम्हाला समजलाच असेल. तर समाजवादी नेते मधु दंडवते शिवसेनेच्या सर्व समर्थ राष्ट्रवादाची भलामण करीत होते. मधु दंडवते सगळ्यांना परिचित आहेत, महाराष्ट्रातील नेते. सगळ्यात शेवटी हिंदुत्वाचं राजकारण करणाऱ्या भाजपेयी मंडळींनी हिंदुत्वासाठी शिवसेना वापरलीच च म्हटलंय, मस्ट. अगदी तेव्हापासून शिवसेना पचवायची उमेद धरून आजही भाजपेयी नेते शिवसेनेकडे बघून जिबल्या चाटत असतात. प्रबोधनकार ठाकरेंचे विचार आहेत. त्यांनी फुटीराना, कुणी प्रजा समाजवादी म्हणजे भाजपीय मंडळीने फुटीराना हाताशी धरून आपलं साध्य साधलं आहे. मराठी माणसापासून हिंदुत्वापर्यंतचा शिवसेनेचा प्रवास झालाय. मुळात हिंदुत्वाचं राजकारण करणाऱ्या हिंदुत्वाचा जसा आणि जेवढा विचार व्हायला हवा तेवढा विचार शिवसेना या संघटनेने आणि स्वतः हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनीही केलेला नव्हता. शब्दप्रयोग मी जपून वापरले.
मी माझ्या हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंवर आरोप करत नाही, त्यांचं पुढचं वाक्य तुम्ही ऐका. शिवसेना या संघटनेने आणि स्वतः बाळासाहेब ठाकरे यांनी जेवढा हिंदुत्वाचा विचार करायला हवा होता त्याही पेक्षा आज तो हिंदुत्वाचा विचार अधिक व्यापक झाला आहे. बाळासाहेब यांच्या भोवती त्या काळात एकोणीसशे सहासष्ट सदुसष्टच्या काळानंतरच आपण आज हे सविस्तर शब्दांकन करत आहोत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघातली काही जिबल्या चाटणारी मंडळी जमा झाली होती बाळासाहेबांच्या अवतीभोवती. त्यांनी बाळासाहेबांसाठी नव्हे तर बाळासाहेबांच्या भोवती जमलेल्या मराठी तरुणांसाठी हे हिंदुत्वाचं जाळं बनवलं होतं, विणलं होतं, तयार केलं होतं. मिळतील तेवढे मराठी शिवसैनिक भाजपकडे वळविण्याचा हा कुटील डाव मनाशी धरूनच हिंदुत्वाचं राजकारण हे भाजपी मंडळी आजतागायत करत आहेत आणि त्यांनी ते सुरू ठेवलं आहे. हिंदुत्वाचं मी काल काय म्हटलंय, खऱ्या हिंदुत्वाबद्दलचं मी सविस्तर शब्दांकन करणार आहे पुढील अध्यायात, तो आज हा अध्याय. काही लोकांना त्रास होईल, काही लोकांना राग येईल, काही लोकांच्या बुडाला आग लागेल. भाजपी नेत्यांनी आपला कावा अनेकदा आपल्या कृतीतून, आपल्या कृत्यातून तो दाखवला सुद्धा. बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट, बघा विषय खूप महत्वाचा आहे. बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट करण्यासाठी आणि त्यांचं हिंदुत्व जे पाऱ्यासारखं पवित्र आणि स्वच्छ आहे, कोणाचं, प्रबोधनकार ठाकरेंकडून मिळालेलं बाळकडू, बाळासाहेबांचं जे हिंदुत्व आहे ते पाऱ्यासारखं, स्फटिकासारखं स्वच्छ आणि पवित्र आहे, ते आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी भाजपीय मंडळींनी आखलेला डावपेच बाळासाहेबांना ठाऊक होता. हिंदुत्वाचं राजकारण ही सोपी गोष्ट नाही. हिंदूंना एकत्र आणण्यासाठी जो प्रवास, जो संवाद साधायला हवा तो साधण्यासाठी जो प्रवास आणि प्रयास वैचारिक आणि प्रत्यक्ष करायला हवा तो शिवसेनेसाठी आणि शिवसेनेने कुणी केलाय, ते होते प्रबोधनकार केशवराव ठाकरे. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे पवित्र पूज्यश्री पिताजी.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे दादर गिरगाव, सदाशिव नारायणपेठ पुणे, औरंगाबाद परभणी इथल्या जनतेला हिंदू हृदय सम्राट म्हणून मान्य होतेच, पण ते तमाम हिंदूंना मान्य होतील असं त्यावेळीचं ते मत नव्हतं. आणि हे प्रबोधनकार ठाकरे यांच्या सूक्ष्म निरीक्षणातून त्यांना ते अवगत होत होतं. स्वातंत्र्यवीर सावरकरांना हिंदू हृदय सम्राट म्हणत, पण हा सम्राट अखेर मुंबई पुण्यापुरताच मर्यादित राहता कामा नये याची पूर्व कल्पना होती प्रबोधनकार ठाकरेंना. भाषा भिन्नतेवर व पंथभेदावर मात करून साऱ्या हिंदूंना राजकारणातून का होईना एकत्र आणायला हवं हा विचार आजचा नाही तर तो स्वातंत्र्य लढ्यापासूनचा आहे. पण तो आजवर कधीच प्रत्यक्षात येऊ शकला नाही किंवा त्यावरती प्रत्यक्षात कृती होऊ शकली नाही. याची जाणीव हिंदुत्वाचं राजकारण करणाऱ्यांनी तरी ठेवायला हवी होती. मराठी माणसाच्या काळजाला हात घालणारी आणि मराठीच्या महाराष्ट्राच्या भल्यासाठी वाटेल ते साहस करू शकणाऱ्या एका नेत्याला स्वप्नरंजनात अडकवून महाराष्ट्राच्या काही देशविघातक, काही स्वप्नांची जी स्वप्न सत्तेची स्वप्न बाळगून बसलेले होते त्या मंडळींनी सुद्धा घात केला होता. कोणाचा? तर हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा. बाळासाहेब ठाकरे यांना हिंदू हृदय सम्राट बनवणाऱ्यांनी त्यांना म्हणजे कोणाना, आमच्या वंदनीय बाळासाहेबांना आणि तमाम शिवसैनिकांना चक्क बनवलं होतं. यात या भाजपीय मंडळींचा हात होता. गृहलक्ष्मी म्हणून स्त्रीला पायाची दासी बनवण्याचा प्रकार होता. त्याच धर्तीवर म्हणायचं हिंदू हृदय सम्राट आणि बनवायचं भाजपींचं मांडलिक असा हा प्रकार होता. आज काही लोकांना त्रास होणार, हे असं लिखित निखाऱ्यासारखं प्रबोधनकार ठाकरेंचं लिखाण आहे. हा कडवट बाळासाहेबांचा शिवसैनिक आज ते वदत आहे. आणि खरंच मराठी शिवसैनिक, मराठी शिवसेनेचे वरिष्ठ पदाधिकारी, नेते, आमदार, खासदार मंडळींनी ह्या सर्व गोष्टीचा गांभीर्याने विचार करायला पाहिजे.
हिंदुत्वाच्या राजकारणाचे सारे तोटे शिवसेनेला भोगावे लागले आणि सारे फायदे भाजपने लाटलेत. लाटलेत असा त्याचा अर्थ आहे, असा शब्दप्रयोगच प्रबोधनकारांनी केलेला आहे. काया वाचा मने भारतीय जनता पक्षाला वाहून घेणाऱ्या छुप्या भाजपींना देखील शिवसेनेचे खासदार बनवण्याचा हा प्रकार यातलाच होता. जे काया वाचा मने भाजपी आहेत, प्रजा समाजवादी पक्षाचे आहेत, पण त्यांना सुद्धा शिवसेनेचा खासदार बनवण्याचा कुटील डाव प्रबोधनकार ठाकरेंच्या सूक्ष्म निरीक्षणाने ओळखलेला होता. शिवसेनेने महाराष्ट्र हेच आपलं कार्यक्षेत्र मानायला हवं, मराठी माणसाचं हित हाच शिवसेनेचा धर्म असायला हवा, महाराष्ट्र आणि मराठी संस्कृती याच्या भल्यासाठी करावं तेवढंच राजकारण करण्याची मर्यादा शिवसेनेने, वरिष्ठ पदाधिकाऱ्याने, आमदार नेते मंडळीने पाळायला हवी. शिवसेना बाळासाहेब हिंदुत्वासाठी भाजपला साथ द्यायला किंवा साथ करायला तयार झाले, पण भाजपनं त्यांना कधीही राष्ट्रीय नेते म्हणून मान्य केलेलं नाही. अधोरेखित आहे. एका पित्याच्या निरीक्षणातून आलेले हे शब्दांकन आहे. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांना त्यांनी बाळासाहेबांनी जे कमवलेलं आहे, बाळासाहेबांना जे आज त्यांच्या पाठीमागे जे राजकीय वलय आज दोनशे बावीस आखाती देशात सुद्धा बाळासाहेबांचं जे नाव आहे त्यांच्या कर्तृत्वावरती, त्यांच्या स्पष्ट वक्तेपणावर आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे. पण ह्या भाजपी मंडळींनी कधीच त्यांना राष्ट्रीय नेते म्हणून मान्य केलेलं नाही. प्रारंभीचा काळ सोडला तर नंतरच्या काळात बाळासाहेब ठाकरे यांनाही भाजपचं हे हिंदुत्वाचं खोटं फसवं राजकारण याचा उबग आला होता. कारण जे काय करायचं आहे ते सर्वस्व पणाला लावून करायचं ही बाळासाहेबांची वृत्ती होती. तो त्यांचा स्थायी स्वभाव होता स्वभाव होता त्यांना त्यांचा रोखठोकपणा हा त्यांना हवा होता. बघा काय कुटील डाव, बाळासाहेबांचा रोखठोकपणा हाच त्यांना हवा होता, हा त्यांचा कुटील डाव होता. मराठी माणसाला नवजीवन नवचैतन्य देणारी शिवसेना ही संघटना मुंबईत आहे. ह्या महाराष्ट्राचं आणि मराठी माणसाचं सदैव रक्षण करत राहिलेले आहे. सर्व बाजूनी मुंबईकर आणि मराठी माणसावर तुटून पडणाऱ्या परप्रांतीयांपासून शिवसेनेच मुंबईचं आणि मराठी माणसाचं रक्षण केलेला आहे आणि आजतागायत करत आहे. हिंदुत्वाच्या कधीच साकारू न शकणाऱ्या स्वप्नासाठी शिवसेनेने मराठी माणसाचं वर्चस्व पणाला लावणं हे कितपत योग्य आहे याचा विचार व्हायला हवा असं प्रत्येक मराठी माणसाला वाटत होतं. काय शब्द आहे? मराठी माणसाचं वर्चस्व म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं महाराष्ट्रातलं, मुंबईतलं मराठी माणसासाठी असलेलं वर्चस्व का पणाला लावायचं हा प्रश्न मराठी माणसाला पडला होता. आणि हा कुटील डाव हे भाजपेयी हिंदुत्वाच्या नावाखाली बाळासाहेबांशी आणि शिवसेनेशी आजतागायत खेळत आले. पण वेळ येत नव्हती. काय म्हटलंय? पण वेळ येत नव्हती, ती आता आली आहे. हिंदुत्वाची पुन चढवलेली कातडी शिवसेनेने झटकून टाकली. भाजपेंचं मांडलिकत्व झडकारलं आहे, स्वतःच्या अस्तित्वासाठी झगडा उभारला. जे यापूर्वी घडलं आणि घडेल असं वाटत होतं ते आता घडलंच. भाजपेयींनी शिवसेनेची आजची भूमिका बाळासाहेब ठाकरे यांना कधीच मान्य झाली नसती असं सतत मीडिया समोर येऊन टाव फोडून महाराष्ट्राला सांगितलंय. पण हे अंतिम खरं नाही, हे अंतिम सत्य नाही. शिवसेनेचा जन्मच मुळात शिवसेना संघर्ष हाच महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी झालाय, हिंदुत्वासाठी नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे आजच्या तत्कालीन राजकर्त्यांनी. मराठी माणसाने शिवसेना याला, या शिवसेना या संघटनेला, शिवसेना या पक्षाला वैचारिक भूमिका, आकार हे प्रबोधनकार ठाकरे यांनी दिलेला आहे. कुणी बेगडी हिंदुत्ववाद्यांनी दिलेला नाही. त्यांनी कधीच कुणी प्रबोधनकारांनी भटी बामणी हिंदुत्वाचा स्वीकार केलेला नाही. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे जे म्हणतात तेच प्रबोधनकार ठाकरे आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे म्हणत आमचं हिंदुत्व शेंडी जानव्याचं नाही. त्यामुळे बाळासाहेबांनी मराठी माणूस, मराठी अस्मिता आणि महाराष्ट्र याचा आग्रह धरला आहे. त्यांच्या पश्चात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, प्रबोधनकार ठाकरे यांच्या पश्चात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आताशी हीच भूमिका अंगीकारली. तीच बाळासाहेबांच्या विचारधारेतून खऱ्या अर्थाने आज उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी ती अंमलात आणले. बेगडी हिंदुत्वाच्या वल्गना करणाऱ्या भाजपींचा नकाब, बेगडी हिंदुत्वाचा नकाब टारा टारा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी फाडलाय. काही लोकांच्या बुडाला आग लागेल. प्रबोधनकार ठाकरेंनी जे लिहिलंय संग्रह, त्यांचं जे लेखन आहे ते वाचा. या वाचाळ वीरांनो सकाळी उठावून जे शिवसेनेवर, मातोश्रीवर, बाळासाहेबांवर, उद्धव साहेबांवरती जे काही टीका करतायत ना, त्यांनी ते प्रबोधनकार ठाकरेंचे विचार वाचण्याची गरज आहे. हे बोंगे वाजवतायत ना, त्यांनी हे विचार ऐकण्याची गरज आहे, वाचण्याची गरज आहे. प्रबोधनकार ठाकरेंना अभिप्रेत असलेलं, हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंना अभिप्रेत असलेलं तेच ते हिंदुत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे पुढे घेऊन चालले. ज्यांचं बेगडी हिंदुत्व आहे ते सगळीकडे टीव्ही मीडियाच्या माध्यमातून टाळं फोडतायत की उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व बेगडी आहे, हिं- उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व हे मुस्लिम धार्जिन आहे. तर त्यांचा नकाब प्रबोधनकार ठाकरेंच्या लेखणीतून हे आज शब्दांकन मी माझ्या मुखातून व्यक्त केले, त्यांचा नकाब टारा टारा फाडलाय. आणि हेच ते प्रबोधनकार ठाकरे बाळासाहेब ठाकरेंचं अस्सलिकीत खणखणीत पाऱ्यासारखं स्पष्ट स्वच्छ हिंदुत्व होतं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.
इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.